नामदेवराय देवाला लोभ दाखवतात. गोड अभंग आहे पहा. अरे नामा, अरे देवा ऐक, हे नैवेद्यानं भरलेलं ताट तुझ्याकरता या ठिकाणी आणलंय. नसेल तुला हा संपूर्ण नैवेद्य खायचा तर काही हरकत नाही. कमीत कमी काळी कपिली गाय आहे आणि या काळ्या कपिला गाईचं मी माझ्या स्वतःच्या हातानं दूध काढलंय. एका सोन्याच्या भांड्यामध्ये, गडव्यामध्ये, तांब्यामध्ये ते तुझ्याकरता या ठिकाणी आणलंय. कमीत कमी दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला. दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला. गोविंद लाला माधव लाला, गोविंद लाला लाला माधव लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला. काला बछडा कपिला गाई, दूध दुहावत नामा जाई, सोने का गढवा दूधने भरियो, पियो नारायण आगे धरियो. ऐका मायबाप, भगवत भक्ताच्या अंतःकरणामध्ये देवाविषयी किती प्रेम असतं, देवाविषयी किती श्रद्धा असते. टाळ वाजवा, थोडेसे जोरात वाजवा, काय हरकत नाही. थंडीच्या दिवसात जोरात टाळ वाजवले की थंडी वाजत नाही, शरीर गरम होतं जरा. आहा, अरे देवा, नसेल तुला संपूर्ण नैवेद्य ग्रहण करायचा तर काही हरकत नाही. काळी कपिली गाय आहे आणि काळ्या कपिल्या गाईचं मी माझ्या हातानं दूध काढलंय. एका सोन्याच्या भांड्यामध्ये, गडव्यामध्ये देवा तुझ्या करता वाटीमध्ये आणलंय. कमीत कमी देवा हे दूध तरी प्राशन कर. आणि नामदेवरायाच्या अंतकरणातला देवाविषयीचा भाव, देवाविषयीचं प्रेम किती होतं मायबाप. नामदेवरायांनी तो दुधाचा तांब्या, गडवा, वाटी ती देवाच्या ओठाला लावली. देवा, अरे देवा, कमीत कमी एवढं दूध प्राशन कर. परंतु काही केला देव त्या नैवेद्याचा स्वीकार करायला तयार नाहीये, त्या दुधाचा स्वीकार करायला तयार नाही. प्रभु बन की मूरत दूध नहीं पिबत, सीर पछारत नामा रोवत. काही केल्या भगवंताची ती मूर्ती दूध प्राशन करत नाही. नामदेवरायला वाईट वाटलं आणि जोपर्यंत देव नैवेद्याचा दुधाचा स्वीकार करणार नाही तोपर्यंत आपण इथंच देवाच्या चरणावरती डोकं आपटून आपला प्राण समर्पित करायचा. आणि नामदेवरायांनी भगवंताच्या पायावरती चरणावरती डोकं आपटायला सुरुवात केली. नामदेवरायाचं शरीर रक्तबंबाळ झालंय मायबाप. जगन्नियंत्या परमात्म्याला जाग आली, विटेवरचा परमात्मा खाली आला आणि स्वतः स्वतः भगवंतानी नामदेवरायाच्या हातून तो नैवेद्य ग्रहण केला. नैवेद्य हातीचा मूर्ती देवी. आणि स्वतः नामदेवरायाच्या हातून भगवंतानी ते दूध प्राशन केलं. नामदेवा हाती दूध प्याला. हा वारकरी संप्रदायाचा इतिहास आहे, हे संतांचं चरित्र आहे. आणि स्वतः नामदेवरायाला भगवंतानी हाताला धरलं नामा, आणि या संपूर्ण जगाला विश्वाला सांगितलं, येणाऱ्या काळामध्ये जगात असंख्य भक्त होतील, झालेले आहेत, परंतु नामा तुझ्यासारखा भक्त परत या जगामध्ये कधीच होणार नाही. ऐसा भगत मैं कहीं नहीं पाया,
ऐसा भगत मैं कहीं नहीं पाया.
नामदेव ने देव साया,
देवा साया.
दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला.
दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो गोविंद लाला.
माधव लाला दूध पियो मोरे गोविंद लाला. हो, हा अभंग ही.